बाबा, तुम्ही सांगितलं होतं ना, ते तुमचं बँकेचं पासबुक अपडेट करून आणलंय. राजचे बाबा नुकतेच महिन्याभरापूर्वी रिटायर झाले होते. आधी खरं तर वाट पाहत होते कधी एकदा रिटायर होतो याची, पण महिनाभरातच घरात राहून कंटाळले होते. राजची आई टीव्ही समोर मटार सोलत बसली होती. तिथेच समोर बसून ते पण तिला सोलून द्यायला मदत करत होते. राज आला तसा जरा अपसेटच दिसत होता. बाबा, तुमच्या अकाउंटमध्ये एवढेच पैसे कसे हो? तेवीस लाख फक्त? आज कॉलेजमध्ये त्याने वरच्या खिशात ठेवलेलं पासबुक एका मित्राने उघडून बघितलं, पण त्यावर काहीच कॉमेंट न करता पुन्हा हळूच खिशात ठेवून दिलं. त्याचं त्याला वाईट वाटलं. त्याच्या ग्रुपमधले सगळे पैसेवाले आहे ह्याची कल्पना होती त्याला. इतकी वर्ष रोज ऑफिसमध्ये आठ तास घालवून शेवटी एवढी शिल्लक कशी काय हो तुमची बाबा? माझ्या एका मित्राने वर्षभरात घरबसल्या तीस लाख कमावले आहेत शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करून. राजच्या आईला ते ऐकवलं नाही. मान वर करून तिने बाबांकडे पाहिलं. त्यांना काय वाटलं असेल असा विचार आला तिला, पण बाबा शांत होते. नजर खालीच होती त्यांची. राजच्या बोलण्याने बाबा नक्कीच मनात कुठेतरी दुखावले आहेत हे जाणवलं तिला. थोड्याच वेळात ते काही न बोलता उठून बेडरूममध्ये निघून गेले. राजकडे थोडं रागानेच बघत ती पण स्वतःला कंट्रोल करत होती. बाबांनी आजवर किती, काय आणि कसं केलं ज्याची राजला कल्पना नव्हती, ती आज काहीही झालं तरी त्याला द्यायची म्हणून तिने खुणेनेच त्याला जवळ येऊन बसायला सांगितलं. तुझे बाबा कसं आयुष्य काढत आले आहेत हे तुला माहिती नाही राज. आज तुझं बोलणं ऐकून मला तुला सगळं सांगावंच लागेल. ऐकशील का शांतपणे? पावसाचे दिवस होते ते. तुझ्यावेळी मी दवाखान्यात ॲडमिट होते. एक दिवस बाबा घरून माझ्यासाठी डबा घेऊन येत असताना रस्त्यात त्यांची स्कूटी स्लिप झाली. मोठा ॲक्सिडेंट झाला. तुझा जन्म झाला तेव्हा ते बेशुद्धच होते. उपचारादरम्यान काय झालं कुणास ठाऊक. अचानक त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत म्हणाले डॉक्टर. ट्रान्सप्लांटसाठी किडनी मॅच होऊ शकणारे आवश्यक डोनर कोणी मिळेनात. आजतागायत कोणी मिळालाही नाही. आठवड्यातून दोनदा स्वतःच जाऊन ते डायलिसिस करून घेतात. अशक्त झाले आहेत तेव्हापासून. ऑफिसचं काम करून थकून येतात. अशा परिस्थितीतही तुला बेस्ट स्विमर, एक उत्तम बॅडमिंटनपटू, गिटारिस्ट, शिवाय अभ्यासात हुशार त्यांनीच वेगवेगळ्या कोच, टीचर्सकडे नेऊन नेऊन बनवलं आहे. तुला त्यांच्या तब्येतीबद्दल काहीच कळायला नको असं त्यांनीच मला बजावलं होतं. त्याच्या करिअरमध्ये बाधा यायला नको म्हणायचे. वर्षाचा बारा ते पंधरा लाख त्यांच्या ट्रीटमेंटचा खर्च, तुझ्या शिक्षणाचा तसंच इतर गोष्टींचा खर्च कशी शिल्लक उरणार तूच सांग. घर चालवणं सोपी गोष्ट नसते रे बाळा. आयुष्य सगळं त्यात खर्च होतं, तेव्हा कुठे पुढे सुखाचे दिवस येतात.
काय कमी केलं त्यांनी तुझ्यासाठी ह्याचा कधी विचार केला आहेस? तू कशात मागे राहायला नको म्हणून स्वतःचा विचार न करता सगळ्या गोष्टीत तुला सर्वोत्तम करायचा प्रयत्न केलाय. त्यांना नाही वाटत उरलेलं आयुष्य सुखात काढावंसं? स्वतःच्या खुशीसाठी काय केलं त्यांनी आजपर्यंत? ऑफिस घर ऑफिस घर एवढंच करत आले आजपर्यंत. आराम करायचं वय, पण रिटायर झाल्यावरही घरी स्वस्थ बसवेना त्यांना. सतत तूच डोळ्यासमोर. राजला हे करू ते करू, दुसरं काही ध्येयच नाही त्यांचं. आपल्याला किडन्या नाहीत हे तर ते सोयीस्करपणे विसरले आहेत असं वाटतं कधी कधी. राजने मान वळवली अन काही न बोलता उठून आपल्या रूममध्ये निघून गेला. बहुतेक डोळ्यातले अश्रू आईला दिसू द्यायचे नव्हते त्याला. पुढच्याच आठवड्यात राज मित्रांसोबत कॉलेजच्या दहा दिवसांच्या ट्रिपला गेला असतानाच एक दिवस हॉस्पिटलमधून बाबांना फोन आला. एक किडनी डोनर मॅच होतो आहे. ट्रान्सप्लांट करून घेणार असाल तर लगेच ॲडमिट व्हावे लागेल. अचानक कसं काय ॲडमिट होणार? त्यात राजही नेमका नाही हाताशी, असा त्यांचा विचार सुरू होता. पण हा डोनर पुन्हा हातचा जायला नको म्हणून ते शेवटी त्याच रात्री होऊन गेले ॲडमिट. दुसऱ्याच दिवशी ऑपरेशन झालं. छान झालं, यशस्वी झालं म्हणाले डॉक्टर. आठ दिवस झाले, आज डिस्चार्ज मिळणार होता. जायच्या आधी बाबांना डोनरला भेटायची इच्छा होती, पण ते फर्स्ट फ्लोअरवर होते आणि तो डोनर चोवीसाव्या फ्लोअरवर आहे असं कळलं. त्याला पण आजच डिस्चार्ज मिळणार होता. बाबांच्या आग्रहावरून सिस्टर व्हीलचेअरवरून बाबांना लिफ्टमधून वर घेऊन जायला तयार झाली होती. आई होतीच सोबत. तुमचा डोनर वेगळाच आहे की हो दादा. ही डोनर लोक करोडो घेतात बघा किडनी द्यायचे, पण आश्चर्य म्हणजे तुमच्या डोनरला एकही पैसा नको होता. त्याच्या ऑपरेशनवर होणारा सगळा खर्च देखील त्याच्या मित्रांनी भागवला. पहिल्यांदा बघितलं बघा असं. एवढा खुश आहे तो आणि त्याचे मित्र. तुमचं ऑपरेशन छान झालं समजल्यापासून पेढे वाटले आम्हा सगळ्यांना. लिफ्टमधून वर जाता जाता सिस्टर बोलत होती. चोवीसाव्या फ्लोअरवर समोरच डोनरची रूम होती. व्ही आय पी रूममध्ये होता तो. बेडभोवती मित्र असल्याने तो दिसत नव्हता. एव्हाना आईच्या लक्षात आलं होतं डोनर कोण होता ते. डोळ्यातून ऑलरेडी अश्रू वाहू लागले होते तिच्या. धक्का बाबांना बसला राजला बेडवर बघून. त्यांना भरून आलं लेकराला असं बघून. अरे बाळा, हे सगळं करायच्या आधी सांगायचं तरी ना. तुम्ही तरी इतकी वर्ष कुठे सांगितलं बाबा? दोघेही एकमेकांना बिलगले होते. डोळे अश्रू गाळत होते. आई दुरून समाधानाने बघत होती. मित्र सगळे स्तब्ध होऊन बघत होते. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.